नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात S S India news. Christ international स्कूलमध्ये त्रेपन्नावे जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे उत्साहात. येथील क्राइस्ट इंटरनॅशनल स्कूलमध्ये आयोजित त्रेपन्नावे जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन उत्साहात संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री जीवन कुमार मद्देवाड, N T C C society मुंबईचे अध्यक्ष हे होते, तर उद्घाटक व मुख्य अतिथी म्हणून माननीय डॉक्टर दत्तात्रय मठपती, विभागीय शिक्षण उपसंचालक, लातूर विभाग उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून श्रीमती रितू मद्देवाड माले, शाळेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्री स्वप्नील होते, नगराध्यक्ष अहमदपूर, श्री संजय क्षीरसागर, उपशिक्षण अधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद लातूर, श्री शंकर चामे, जिल्हा संघटन आयुक्त, भारत स्काउट गाईड लातूर, श्री रामलिंग काळे, गटशिक्षण अधिकारी, पंचायत समिती अहमदपूर, श्री दत्तात्रय थेटे, सहाय्यक शिक्षण उपनिरीक्षक, विद्यालय माध्यमिक, जिल्हा परिषद लातूर, श्री शिवलिंग नागपुरे, जिल्हा समन्वयक, इन्स्पायर अवॉर्ड लातूर, श्री रामचामे, विज्ञान विभाग प्रमुख, श्री नामदेव येलगटे, केंद्र प्रमुख नांदुरा, श्री कासार एस बी, केंद्र प्रमुख शिरूर तालुका, श्री बालाजी शेळके, सहशिक्षक धनेगाव, तसेच श्री विठ्ठल मद्देवाड, मुख्याध्यापक, शाळा समन्वयक व प्रभारी प्राचार्य श्री संगमेश्वर ढगे, श्री उज्ज्वल सोनी व श्री अलसिया कोमंगे, अकॅडमी इन्चार्ज श्री गोविंद वलसे, सुपरवायझर श्री भाऊसाहेब यादव यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाची सुरुवात लेझिम बँड पथकाच्या स्वागताने झाली. मान्यवरांचा सन्मान चिन्ह देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. स्वागत नृत्याने वातावरण भारावून गेले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री शिवलिंग नागपुरे यांनी केले. श्री रामलिंग काळे यांनी सहभागी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले, तर नगराध्यक्ष स्वप्नील होते यांनी विज्ञान शिक्षणाचे महत्त्व विशद केले. मुख्य अतिथी व उद्घाटक माननीय डॉक्टर दत्तात्रय मठपती यांनी विज्ञान तंत्रज्ञानाच्या युगात प्रगती करताना विद्यार्थ्यांनी आपल्या आई वडिलांचा आदर व संस्कार विसरू नयेत अशी भावनिक व प्रेरणादायी प्रतिक्रिया व्यक्त केली. तसेच अहमदपूरचे शैक्षणिक वैभव पुनर्प्रता प्राप्त करण्यासाठी येथील शिक्षक व संस्था चालकांनी अथक प्रयत्न करण्याची आवश्यकता असल्याचे मत मांडले. अध्यक्षीय भाषणात श्री जीवनकुमार मुद्देवाड यांनी अहमदपूरचे शैक्षणिक वैभव पुन्हा उभारण्यासाठी क्राइस्ट इंटरनॅशनल स्कूल सदैव सज्ज आहे असे ठामपणे सांगितले. या दोन दिवसीय विज्ञान प्रदर्शनास जिल्हाभरातून विद्यार्थी पालकांनी प्रदर्शनास भेट द्यावी असे मत व्यक्त केले. हे बालवैज्ञानिकांचे प्रदर्शन नक्कीच या बालमनाला वैज्ञानिक दृष्टिकोन वृद्धिंगत होण्यास मदत करेल. जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनाच्या आयोजनाची संधी दिल्याबद्दल त्यांनी शिक्षण विभाग व जिल्हा परिषद लातूर यांचे आभार मानले.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी राजनंदिनी बेंडकुळे व कुमारी श्रेया पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन शाळा समन्वयक तथा प्रभारी प्राचार्य श्री संगमेश्वर ढगे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी मागील अनेक दिवसापासून अहोरात्र घेतलेली मेहनत यशस्वी ठरली. तसेच शिक्षण विभाग, जिल्हा परिषद लातूर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रम अत्यंत यशस्वीरित्या पार पाडला. S S India TV Ahmadpur प्रतिनिधी अजय भालेराव.